त्या भूमिकेतनं आम्ही पुढे चाललोय. तुझं नाव काय? भानुदास लक्ष्मण काकडे. हे का हे काकडे तुम्ही बघा, तुमचं बिल होतं 10,090, इथं लिहिलंय ना, सरकारने भरलं 10,090, ग्राहकांनी भरायचं 0. जरा चांगली शेतीवाडी करा. प्रभाकर मल्हारी शिंदे, तुमचं बिल होतं 16,818, सरकारने भरलं 16,818, आता ग्राहकांनी तुम्ही भरायचंय 0. चांगली शेतीवाडी करा. आता शंकर काकडे, तुमचं बिल होतं 16,818, 5 हॉर्सपॉवरचं आहे, त्यांचंही 5 हॉर्सपॉवर होतं, शासनाने भरलं 16,818 आणि तुम्हाला भरायचंय 0. चांगली शेतीवाडी करा, त्यांना चांगल्या भाजीपाला, फळं, सगळं धान्य बिन्न सगळं द्या.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.